राज्यभरामध्ये भाजप तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची माहिती. तर ज्या पद्धतीनं उपराष्ट्रपतींचा राहुल गांधींनी अपमान केला त्याच्या निषेधार्थ उद्या राज्यभर आंदोलन होणार, बावनकुळेंचं वक्तव्य. उद्या विरोधी पक्षांचे खासदार संसदेवर काढणार मोर्चा. खासदारांच्या निलंबन प्रकरणाबाबत विरोधी पक्षाचे खासदार मोर्चा काढणार. आमच्या दीडशे खासदारांचं निलंबन झालं पण त्यावर मीडियात चर्चा नाही, अदानींवर चर्चा नाही, राहुल गांधींची प्रतिक्रिया. तर विरोधातील खासदार बाहेर बसले आणि तुम्ही मिमिक्रीवरती चर्चा करत आहात, राहुल गांधींचं वक्तव्य. राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांची खासदार कल्याण बॅनर्जींकडून मिमिक्री, तर संसदेच्या सभापतींची मिमिक्री म्हणजे लोकशाही आणि बाबासाहेबांचा अपमान, शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारेंची बॅनर्जींवर टीका. मातोश्रीवर हल्लाबोल करण्यासाठी भाजपनं चाळीस आमदार फोडले, ठाकरे गटाचे आमदार सुनील प्रभू यांची टीका. मुख्यमंत्र्यांच्या टीकेनंतर ठाकरे गटाचे आमदार आक्रमक. मुख्यमंत्र्यांचं सभागृहामधील भाषण पूर्णपणे राजकीय होतं, काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड यांची मुख्यमंत्र्यांवर टीका. तर निधीची मागणी केल्यानंतरही आम्हाला निधी दिला नाही, गायकवाड यांचा आरोप. पंचवीस डिसेंबरला Nagpur मध्ये जाहीर मुक्तिदिन साजरा करणार, वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांची माहिती. तर या कार्यक्रमाच्या दृष्टीनं एकमेकांवरचा विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करणार, आंबेडकरांचं वक्तव्य.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.